राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्ह अजित पवारांना, तर निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. महाराष्ट्रातल्या विरोधातल्या अदृश्य शक्तींचा विजय, निर्णयाच्या विरोधात आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार, सुप्रिया सुळेंची भूमिका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे धाराशिव दौऱ्यावर, तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांशी संवाद. भाजपाची राज्यसभेची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता, कुणाला खासदारकी मिळणार याविषयी चर्चा. मनोज जरांगेंचा पुन्हा महाराष्ट्र दौरा, मुंबईमध्ये मराठा नेत्यांच्या घेणार गाठीभेटी. नाशिक जिल्ह्यात दुष्काळाचं संकट, तर धरणांचा साठा फेब्रुवारीतच निम्म्याहून कमी, विहिरींनी गाठला तळ. सिल्लोडमध्ये जागेच्या वादातून दोन गटात हाणामारी, संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. कोल्हापुरात 300 रुपये देऊन मिळणार शासनमान्य संस्थेचं प्रमाणपत्र, दहावीच्या गुणांसाठी नवं दुकान. आणि परभणी तालुक्यामधील माळसोंदामध्ये भगर खाल्ल्यामुळे 100हून अधिक जणांना अन्नातून विषबाधा, तर भाविकांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू. तर मध्य प्रदेशामधील हरदामध्ये फटाक्यांच्या कारखान्याला भीषण आग, दुर्घटनेत 11 जणांचा मृत्यू तर 174 जण जखमी.